आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मदतीने शिरूर अनंतपाळ शहरालगत गॅबियन बंधारा केल्याने शिरूर अनंतपाळ शहर झाले जलमय. शिरूर अनंतपाळ शहरालगत घरणी नदीच्या पात्रात गॅबियन बंधारा करून तब्बल तीन किलोमीटर इतके पाणी थांबले असून आर्ट ऑफ लिव्हिंगच्या मदतीने व ग्रामस्थांच्या सहकार्याने हा गॅबियन बंधारा दोन हजार तेरामध्ये तब्बल नऊ लाख रुपये खर्च करून बांधण्यात आला. यामुळे शिरूर अनंतपाळ शहरातील राजकुमार आचोले, ओमप्रकाश गलबले, बाबुराव बिराजदार, तानाजी सोनटक्के, उद्धव पोद्दार, गुंडेराव सांगवे, अंतेश्वर धुमाळे, विजयकुमार पाटील, नंदकुमार शिवणे आदींनी मिळून लातूर येथे या कार्यक्रमाचे व आर्ट ऑफ लिव्हिंगचे सर्वेसर्वा श्री श्री रविशंकरजी म्हणजे गुरुजी यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. शासनाने राबवलेली पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम फेल गेली, परंतु गॅबियन बंधारा बांधून शिरूर अनंतपाळ शहरालगतच नाही तर लातूरमध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा श्री श्री रविशंकरजी यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केले आहे.
देव आर्ट ऑफ लिव्हिंगचं पहिलं पाण्याचं काम, गॅबियन बंधारा आणि खोलीकरणाचं काम जे आहे ते आमचा छोटा तालुका असलेला शिरूर अनंतपाळ तालुक्यात हे पहिल्या प्रथम काम झालं होतं.
यावर
त्याच्या अगोदर सरपंच परिषद बेंगलोरला झाली होती.
राजकुमार आचोले यांनी दिलेली शुभेच्छा व प्रतिक्रिया.
आमच्या आमचं आमचा जो तालुका आहे चाळीस गावांचाच तालुका आहे, तर आम्ही पस्तीस सरपंच जे आहेत त्या सरपंच परिषदेमध्ये गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर त्यांना जो म्हणजे गुरुजींनी प्रेरणा दिली, प्रोत्साहन दिलं आणि त्या माध्यमातून पहिल्या प्रथम मकरंद भैया जाधव आणि शशीभैया चौधरी यांच्या प्रेरणेने त्यांनी म्हटलं की अर्धे जे रुपये आहेत ते गुरुजी देणार आहेत आणि अर्धे अर्धा अर्धा जो चंदा आहे तो गाववाल्यांनी द्यायचा आहे.
आर्ट ऑफ लिव्हिंगची दखल महाराष्ट्र शासनाने सुद्धा घेतली आहे व श्री श्री रविशंकरजी यांचा सत्कार सुद्धा करून त्यांना सन्मानित करण्यात आले आहे.
आणि या माध्यमातून पहिल्या प्रथम फक्त तीन लाखाचं काम जे आहे ते नऊ लाखापर्यंत गेलं आणि या माध्यमातून दोन किलोमीटर अंतर जे आहे त्याचं सरळीकरण झालं आणि गॅबियन बंधारा ह्या नऊ लाखामध्ये झालेला आहे. सरकारी एस्टिमेट त्यावेळेस सांगितलं होतं एक कोटी दहा लाखाचं होतं आणि या माध्यमातून गुरुजीच्या आशीर्वादानं हे काम जे आहे ते पूर्णत्वास गेलं. आज शिरूर अनंतपाळमध्ये घागर घेऊन कोणतीच बाई बाहेर जात नाही, सगळ्यांच्या बोरला आणि विहिरीला पाणी आहे. गुरुजीचा आशीर्वाद त्या माध्यमातून असलेला आम्हाला पाहायला मिळतो.
समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
गुरुजीचा आशीर्वाद अशाच पद्धतीनं लातूर जिल्ह्याला, पूर्ण भारताला आणि विश्वाला असावा.